जय महाराष्ट्र मित्रांनो, महत्वाची बातमी देशाच्या राजधानीतून थेट दिल्लीतून. मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणात खळबळ उडून देणारी बातमी. उद्धव ठाकरेंच्या हाती शिवसेना धनुष्यबाण, एकनाथ शिंदे तात्काळ थेट दिल्लीला रवाना. दिल्लीत झाली सर्वात मोठी बैठक. मित्रांनो, बघूया सविस्तर नेमकी काय बातमी. उद्धव ठाकरे यांची शिवसेना आणि एकनाथ शिंदे यांची शिवसेना धनुष्यबाण चिन्ह आणि पक्षासाठी झगडते आहे. शिंदेंना देण्यात आला धनुष्यबाण या विरोधात उद्धव ठाकरेंनी सुप्रीम कोर्टामध्ये लढाई सुरू केली असून याची सर्वात मोठी अपडेट सध्या आपल्या हाती लागली असून मित्रांनो, नेमकं काय घडलंय सुप्रीम कोर्टामध्ये आणि कोण जिंकतंय मित्रांनो, सविस्तर अपडेट. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये शिवसैनिक मित्रांनो हा उद्धव ठाकरेंच्या बाजूने, नेते मात्र एकनाथ शिंदेच्या बाजूने, अशा प्रकारची स्थिती महाराष्ट्रामध्ये सुरू झाली. त्यानंतर मात्र ठाकरेंची शिवसेना महाराष्ट्रात प्रचंड स्वरूपामध्ये आता आपली लढाई जिंकण्याच्या ताकदीच्या जोरावरती आगामी सुप्रीम कोर्टातील निकाल या बाबतीत सर्वात मोठी घडामोड सध्या घडली. मित्रांनो, पुढच्या अवघ्या एका मिनिटामध्ये जाणून घेऊया महाराष्ट्राच्या राजकारणाला कलाटणी देणारी बातमी. काल महाराष्ट्राच्या राजकारणात खूप मोठमोठ्या घडामोडी घडल्या. इकडे संजय शिरसाट असतील किंवा संजय गायकवाड असतील, दोन्ही संजय शिरसाटांना आणि गायकवाडांना सध्या महाराष्ट्रात शिंदेगटाविरोधात प्रचंड संताप निर्माण झाला आहे. आज पुन्हा एकदा संजय शिरसाटांचा बॅग भरलेला, पैशाने बॅगाने भरलेला व्हिडिओ सध्या व्हायरल झाला आहे. हे सगळं होत असतानाच, शिंदेगटाच्या नेत्यांवरती आरोप होत असतानाच भाजप मात्र शांतप्रमाणे सगळं ऐकून घेते. मोठमोठ्या नेत्यांना नोटीसी येत आहेत. परंतु मित्रांनो, काल महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री असणारे शिंदे गटाचे प्रमुख एकनाथ शिंदे यांनी तात्काळ दिल्ली गाठली. त्यामागे सर्वात मोठं राजकारण असल्याचं समजतंय. यामध्ये शिवसेनेच्या निकालाबाबत महत्वाची अपडेट आहे. उद्धव ठाकरे यांच्याकडून मिळालेल्या शिवसैनिक आणि धनुष्यबाण चिन्ह याची सुनावणी आणि या सुनावणी दरम्यान झालेल्या सर्वात मोठ्या घडामोडी यासाठी एकनाथ शिंदे यांनी काल सुप्रीम कोर्टामध्ये म्हणजे दिल्ली या ठिकाणी आपल्या वकिलांची बैठक घेतली आणि या बैठकीमध्ये आपली बाजू प्रचंड स्वरूपामध्ये कशी ताकदीने मांडायची याबद्दल मोठी चर्चा झाल्याची महत्वाची घडामोड सध्या आपल्या हाती आली आहे. यामुळेच सध्या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये उद्धव ठाकरेंच्या हाती शिवसेना पक्ष आणि चिन्ह येण्याच्या हालचाली सुरू झाल्यात का, हा देखील मोठा सगळ्यात मोठा मेसेज सध्या महाराष्ट्राकडे फिरतोय. मित्रांनो, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सुरू असलेलं पावसाळी अधिवेशन याच वेळी आपल्या मंत्र्यांवरती होणारे आरोप आणि एकनाथ शिंदेचा तात्काळ अतिशय महत्त्वाचा निघालेला काही तासांचा दिल्ली दौरा याच्या पाठीमागे काहीतरी गुपित आहे हे आता सांगायला कुणाची ज्योतिषाची गरज नाही. यामुळे शिंदे गटामध्ये मोठी खळबळ उडाली असून आगामी काळामध्ये सगळी चित्र बदलतील अशी शक्यता सध्या निर्माण झाली आहे.
दुसरीकडे शिवसेना गटाचे संजय राऊत यांनी खूप मोठी टीका करत शिंदे शिंदेना म्हटलंय, एकनाथ शिंदे यांच्यावरती टीका करत म्हटलंय की तुम्ही तुमच्या शिंदे सेनेचे प्रमुख असणारे अमित शहा यांची गुरुपौर्णिमेनिमित्त आपण तिथे भेट घ्यायला, त्यांचं दर्शन घ्यायला गेले होते, असा गौप्यस्फोट सध्या संजय राऊत यांनी केला आहे. यामुळे तुमच्या सेनेचे प्रमुख शहा आहेत, ही शहा सेना आहे, असं संजय राऊतांनी एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला टोला लगावला आहे. आणि या टोल्याची आज दिवसभरामध्ये सोशल मीडियावरती प्रचंड चर्चा होती. काल गुरुपौर्णिमा आणि एकनाथ शिंदे दिल्लीत कसे, असा प्रश्न सध्या सगळी प्रसार माध्यमं देखील विचारत होती. यामुळे नेमकं काय घडलंय, काल काय घडलंय ही चर्चा सध्या सगळीकडे होती. मात्र मित्रांनो, आगामी काळामध्ये मुंबईच्या राजकारणामध्ये खूप मोठ्या घडामोडी घडतील. संजय राऊत वेगवेगळे आरोप करतील, त्या आरोपाला शिंदेगटाचे बहुतांश नेते रोखठोक उत्तर देतील. मात्र शिवसेनेचा निकाल मात्र सुप्रीम कोर्टामध्ये अंतिम टप्प्यात आला असून पुढील तीन दिवसामध्ये उद्धव ठाकरे यांच्या हाती शिवसेना आणि पक्ष लागणार का याकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलंय. आणि महाराष्ट्रातील तमाम शिवसैनिक आज एकच इच्छा व्यक्त करतोय की आई तुळजाभवानी उद्धव ठाकरेंना पुन्हा शिवसेना आणि त्यांचं धनुष्यबाण चिन्ह परत मिळू द्या. मित्रांनो, आपण जर उद्धव ठाकरे यांचे कडवट निष्ठावान शिवसैनिक असाल तर नक्कीच खाली कमेंट करायला विसरू नका. उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि शिवसेना किंवा कडवट शिवसैनिक, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये शिंदेकडून उद्धव ठाकरेंना पुन्हा पक्ष आणि चिन्ह मिळेल का? नक्की आपणास काय वाटतंय, आपली प्रार्थना काय, याबद्दल आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा.